बातमी आहे बुलढाणा जिल्ह्यातील देवगडच्या शहरातील. देवगडच्या शहरात वैद्यकीय क्षेत्राला कलंकित करणाऱ्या सेक्स स्कॅन्डलला एक महिन्याचा कालावधी पूर्ण. अद्यापही डॉक्टर म्हणतात तो मी नव्हेच. मग वैद्यकीय क्षेत्रातील नामवंत डॉक्टरला कलंकित करून बंद खोलीत मजा मारून स्वतःचा व्हिडिओ शूट करणारा गुन्हेगार आजही सायबर पोलिसांच्या गुलदस्त्यात. त्यामुळेच खाकीचा धाक की सबुताची होणार राख, जनसामान्य लोकांचा लोकप्रश्न. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. देवगडच्या शहरातील BJP hi tech ग्रुपवर 9 मे 2025 रोजी 12 वाजून 21 मिनिटांनी 9423447548 या क्रमांकावरून एका अनोळखी महिलेसोबत संपूर्ण नग्न अवस्थेत अश्लील चाळे व कर्मकांड करतानाचा व्हिडिओ व्हायरल केला गेला होता. 6 ते 7 मिनिटं तो व्हिडिओ ग्रुपवर राहिल्याने त्या ग्रुपवर काही भाजप महिला सुद्धा जोडल्या असल्याने सदरहू ग्रुपचे ॲडमिन यांनी सदर व्हिडिओबाबत इतरांना सांगितले. ज्याने हा व्हिडिओ ग्रुपवर टाकला त्याने तो नंतर ऑल डिलीट केला, परंतु सदर व्हिडिओ डिलीट होईपर्यंत तो इतरांच्या मोबाईलमध्ये डाउनलोड झाल्याने तो व्हिडिओ एकमेकांना पाठवणे सुरू झाले. त्यामुळे ही बातमी वाऱ्यासारखी शहरात पसरली. म्हणतात ना, गावभर फिरून नामा निराळा, या म्हणीप्रमाणे सदर डॉक्टरांनी आपल्या पत्नीला सोबत घेऊन सायबरला तक्रार दिल्याचा पुरावारूपी व्हिडिओ जनसामान्य लोकांपर्यंत सादर केला. बुलढाणा सायबर शाखेला तक्रार झाली ती पावसाप्रमाणे ओली. ओलावा आल्याने सायबर ही शांतच बसले असतील. फॉरेन्सिकचा रिपोर्ट आला म्हणे, तोही पोपटासारखा पिंजऱ्यातच आहे. बुलढाणा सायबर शाखेला तत्कालीन अधिकारी यांच्याकडून आवक जावक रजिस्टरला नोंद झाली. एक महिना झाला. ज्या अधिकाऱ्यांना मिळून आणि मिळून तक्रार दाखल केली त्या अधिकाऱ्यांची बदली अकोला येथे झाली. त्यामुळे कानावर हात ठेवणारा अधिकारी आपला बाड बिस्ताऱ्याच्या पेट्या घेऊन बदलून गेला. आता बुलढाणा पोलीस अधीक्षक पानसरे की तांबे यांच्या खो खो खेळात प्रकाश सादीगर यांना अतिरिक्त नवीन पदभार देण्यात आला. आता तोही अधिकारी एक दोन दिवसात बदललेला दिसेल. मग तिसराच येईल. पुन्हा नव्याने व जोमाने ओला सुका तपास सुरू होईल. सायबरला पुरावे दिसतील, पण आरोपी जाऊन त्यांनाही भेटतील आणि मग पुन्हा म्हणतील, मी नव्हेच, मी नव्हेच. त्यामुळे आजपर्यंत हे घाणेरडे कृत्य न दाखवणारे काही पत्रकारही ते हे नाहीत, ते हे नाहीत अशा बातम्यांचाही सूर लावतील. पण लोकांच्या मते सत्य थोडा परेशान हो सकता है मगर पराजित नहीं. या सेक्स स्कॅन्डल प्रकरणात समाज माध्यमावर काय परिणाम झाला याचा विचार न केलेलाच बरे, कारण जनसमाजात डॉक्टरांना देवाची उपमा देतात.
लोकांच्या मते डॉक्टरांची प्रतिमा मलिन करणाऱ्या त्या गुन्हेगाराला व त्या व्हिडिओमध्ये घाणेरडे कृत्य करत असलेल्या त्या अनोळखी महिलेच्या या पराक्रमाला एक महिना होत असताना सदर डॉक्टर सुद्धा गप्प का? व्हिडिओत असणाऱ्या त्या पुरुषाला व त्या महिलेला कोण पाठीशी घालतंय? हा जाब डॉक्टर व त्याच्या कुटुंबातील सदस्य सायबर पोलिसांना का विचारत नाहीत? त्यामुळे बंद खोलीत झालेल्या कर्मकांडातील आरोपी पुरुष सोबत अनोळखी महिला कोण, असे अनेक प्रश्न लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्राचे जिल्हा प्रतिनिधी हेमचंद्र चिंदोटे यांच्या पुढील तपशील बातमी नक्कीच आपणास दिसतील.